की तुम्ही म्हणत होते महायुतीचा उमेदवार रिंगणात नाहीये, आता उमेदवार रिंगणात उतरलेला आहे, कसं बघता उमेदवाराकडे?
मी तुमच्या माध्यमातून त्या उमेदवाराच्या बाबतीत एवढंच बोलतो की महिलेला उमेदवारी दिली ह्याच्या पलीकडं ते काय बोलत नाहीत, पण त्याच्या पुढं जाऊन मला आपल्याला सांगायचं आहे की डॉक्टर पद्मसिंह पाटलाच्या घराण्याचा इतिहास आपल्या सगळ्याला माहीत आहे. 45 वर्ष या जिल्ह्याचा मंत्री म्हणून काम केल्याच्या नंतरसुद्धा हा जिल्हा जर दरिद्री जिल्ह्याच्या यादीत क्रमांक 3ला जात असेल आणि तेच पद्मसिंह पाटील ज्यांनी नेतृत्व केलं ते मात्र श्रीमंत खासदाराच्या यादीत 2009च्या निवडणुकीत क्रमांक 3ला जात असतील तर नेमका विकास कुणाचा झाला आहे ह्याचा आपण आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. जनता तर निश्चित करेल. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज महिलेचं नाव आपण घेता, ज्यावेळेस मराठा समाजाच्या आंतरवली सराटीच्या आंदोलनावर जरांगे पाटलाच्या आपल्या माता भगिनीची डोकी फुटली त्यावेळेस त्या महिला नव्हत्या का? मग त्याचा निषेधसुद्धा राणा पाटलांना किंवा डॉक्टर पाटलाच्या कुटुंबातल्या एकाही सदस्याला करावा का वाटला नाही? मला वाटतं हा सुद्धा ज्वलंत सवाल आहे. तिथं महिला नव्हत्या का त्या? तिथं त्यांचे डोके फुटले नव्हते का? मला वाटतंय जे काही आहे ते आपल्या कुटुंबातच राहायला पाहिजे. बरे राणा पाटील भारतीय जनता पार्टीत राहू आणि तरी त्यांच्या मंडळीला त्यांनी तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जावा पण निवडणूक तुम्हीच लढवा. मला वाटतं ह्या भावनेतनं सत्ता पिपासू वृत्तीतनं काम करणारं हे सगळं कुटुंब आहे आणि ह्यांना धडा शिकवायचं काम सामान्य जनता निश्चितपणे केल्याशिवाय राहणार नाही.
नाही, पण दादा महायुतीमध्ये कुठंतरी आता नाराजी नाट्य बघायला मिळतंय, कुठंतरी शिंदे शिवसेनेचे काही कार्यकर्ते नाराज असल्याचं बघायला मिळतंय, याकडे कसं बघता तुम्ही?
तुमच्या माहितीसाठी आपण ज्वारी पेरली तर काय उगवतंय, आपण सोयाबीन पेरलं तर काय उगवतंय? सोयाबीन. आपण चांगलं पेरलं तर काय उगवल, आपण वाईट पेरलं तर? आता ह्यांनी सगळ्यांनी गद्दारीच पेरलेली आहे तर काय उगवणार आहे? काय उगवणार आहे दुसरं?
भाईसाहेब, तुम्ही कसं बघताय याकडे की महायुतीमध्ये कुठंतरी आता नाराजी नाट्य बघायला मिळतंय?
महायुतीमध्ये नाराजी नाट्य चालू आहे. त्यांच्या स्वतःच्या पक्षाचे चिन्ह ते जाळत आहेत. तुमचे बूथ कमिटीचे किंवा पक्षाचे फॉर्म जे असतात ते जाळत आहेत. ह्याचा विचार आता जनतेने करायचा आहे. आमचा प्रचार सुरू झालेला आहे. ओमराजेंचा 50% नाही 80% दौरा झालेला आहे. आता राहिलेले काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, एकत्रितरित्या फिरून आपण जनतेला केलेली कामं सांगून ह्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्रित प्रयत्न करत आहोत.
महायुतीच्या उमेदवाराचं जे आव्हान आहे आता ओमराजेंना, त्याकडे तुम्ही कसं बघता?
आता ओमराजे ह्यांचं जवळजवळ प्रचार पूर्ण पद्धतीनं सुरू आहे आणि 5 वर्षापासून ते लोकांमध्ये आहेत, त्यामुळे विजय त्यांचा निश्चित आहे.
दादा काय सांगाल बघा की ही निवडणूक आहे, आता ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर बघायला मिळेल की पुन्हा आम्हाला पाटील आणि राजे निंबाळकर यांच्यातला संघर्ष बघायला मिळेल?
मला आपल्याला विचारायचं आहे की विकासाच्या मुद्द्यावर जरी आपण तुलना केली तर 45 वर्ष मंत्री राहिलेलं पाटील कुटुंब यांनी धाराशिव जिल्हा दरिद्री जिल्ह्याच्या यादीत 3 नंबरला का गेला ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं नाही का? त्यांच्याकडच्या 45 वर्षाचा हिशोब मागायचा नाही का? त्याच्या उलट मी 5 वर्ष खासदार म्हणून काम करत असताना 2.5 वर्ष सत्ताधारी पक्षातला मी खासदार होतो, मी मंत्री नव्हतो, तरी पण 2.5 वर्षातलं 1.5 वर्ष माझं कोरोनामध्ये गेलं. असं असताना सुद्धा धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आम्ही धाराशिवला उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना मंजूर करून आणलं. अमित भैया देशमुख त्यावेळेस वैद्यकीय शिक्षण मंत्री होते, राजेश भैया टोपे त्यावेळेस त्या ठिकाणी आरोग्यमंत्री होते. हे केलं ना आम्ही. आणि आपल्या माहितीसाठी RDSS योजनेच्या माध्यमातून 1303 कोटी 70 लाख रुपयाचा आराखडा ह्या जिल्ह्यातली विद्युत व्यवस्था सक्षम करण्यासाठी 40 नवीन सबस्टेशन, 38 ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर, 2250 वैयक्तिक शेतकऱ्याचे ट्रान्सफॉर्मर, 1550 जे 63चे ट्रान्सफॉर्मर आहेत ते 100. मला वाटतं हे करायचा निर्णय त्या RDSSचा अध्यक्ष व खासदार या नात्यानं मी केलेला आहे. तुमचा भूमचा जो पारडी फाट्याचा रस्ता आहे ह्याच्यासाठी 280 कोटी रुपयाचं कामसुद्धा उद्धवजी ठाकरे साहेबांच्या काळात मुख्यमंत्री असतानाच झालेलं आहे. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाला प्राधान्यक्रमात घ्यायचं कामसुद्धा उद्धव ठाकरे आणि जयंत पाटील साहेब जलसंपदा मंत्री असतानाच झालेलं आहे. त्याच्यासाठी आवश्यक असणारी 2200 कोटीची तरतूद राहुल भैया माजी आमदार असताना सुद्धा त्या ठिकाणी आमच्याबरोबर होते ती तरतूद करून घेण्याच्या दृष्टीनं. त्यामुळं विकासाच्या मुद्द्यावर जरी आपण बघितलं तरी त्यांच्या पाटील कुटुंबाचा 45 वर्षाचा विकास आपल्या सगळ्याच्या समोर आहे, घराणेशाही त्यांच्या सगळ्याची समोर आहे आणि आम्ही केलेलं 2.5 वर्षातलं कार्य पण आपल्या सगळ्याच्या समोर आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे, लोकांचा प्रतिसाद मिळतोय तो कसा मिळतो?
मला वाटतंय आपण जर बघितलं असेल तर ज्यावेळेस इथं मुख्यमंत्र्याला सभा घ्यायची असते त्यावेळेस त्यांना 500-500 रुपये देऊन माणूस गोळा करावा लागते आणि इथं आम्ही तर साधे खासदार आहेत, हे तर माझे आमदार आहेत, तरी किती वेळ झालाय तुम्ही बघा. दुपारचा आज वाशीचा बाजार आहे, किती माणसं आहेत तुम्हीच बघा, आम्ही बघायचं नाही, तुम्ही त्याचं इव्हॅल्युएशन करायचं आणि तुम्ही प्रतिसादाचा साथ बघायचा काय आहे ते.